जय भीम. आज आपण काय लावत आहे? आपण नाही, मी लावत आहे मेहंदी. आणि हे माहिती आहे कोणत्या कढईत केली, भिजवली मी. ते असते ना लोखंडी कढई, त्याच्यामध्ये भरपूर प्रमाणात लोह केसाला लागते, म्हणजे आपल्या शरीरातलं जे हिमोग्लोबिन आहे ते वाढण्यास मदत होते लोह लोह खाल्ल्याने. आता हे याच्यात काय काय टाकलं सांगते मी. तर मेहंदी आहे आणि पत्ती आहे. आता ही डोक्याला लावणार आहे मी. अशी अशी ठेवली हे आहे ना, अशी केस अशी धरायची, हे अशी अशी लावायची अशी. Good morning. कोणाला मेहंदी लावून पाहिजे? अशी लावा लागते मेहंदी. बघा, हाताची मेहंदी आहे. हे अशी लावली तर डोकं असं थंड राहते जरासं. असं असं लावायचं. पहिले ह्या भाग घ्यायचा असं, त्यात मोबाईलमध्ये यायचं, त्याच्यातच पाहते मी आरसा आरसा इथं मांडीवर. हे मग असं असं लावून हे असं ही शेंडी आहे ना, ही अशी करायची. पहा मी कशी लावतो. मी पार्लर केलं आहे ना, तर मग तुम्हाला आज शिकवतो पाहिजे नीट व्यवस्थित. मग हे जे आहे हे अशी अशी शेंडी हे अशी बांधून घ्यायची अशी अशी. ही झाली पहिली शेंडी अशी झाली. ओके. इथं आरसा ठेवतो म्हणजे मी दिसते मला. हे अशीच लावावं लागते हाताची मेहंदी. तुम्ही पण अशीच लावायची. जास्त असं पातळ नाही करायचं, एवढंच घट्ट ठेवायचं. एवढी घट्ट ठेवली मी, नाही तर मग ती उतरते ना चेहऱ्यावर. एवढी घट्ट ठेवली. आणि मस्त काळी रात्रभर भिजू टाकली मी ही. आता ती मस्त काळी आली. आता हे अशी लावून घ्या. पांढरे वगैरे केस असतील तर ते मग थोडेसे काळे होते, काळे लालसर होते. मग हे आहे ना, हा दुसरा असा भाग घ्यायचा असा हा वाला. गुड मॉर्निंग, कशा आहात सर्व? आपण मेहंदी लावत आहे बरं आज. मेहंदीचा व्हिडिओ आहे आज चालू.
मला एवढी रिकामी आहे का? रिकामी नाही आहे, पण म्हटलं चला मेहंदी लावता लावता पण आपण काहीतरी काम केलं पाहिजे आणि लाईव्ह आलं पाहिजे. काम म्हणजेच लाईव्ह आहे की नाही? तर हे दुसरी हे लट हे अशी तुम्हाला पण मेहंदी लावणं शिकवतो ना मी. हे झालं आता हे दुसरी लट. हे पहिली आपण अशी घेतली आणि आता ही इथची दुसरी अशी घेतली आणि ही इथं अशी करून ठेवली. मग आता हा इकडचा भाग घ्या, असा हा वाला घ्यायचा असं. तुम्हाला जे वाटेल ते घ्यायची. अशी असं लावू शकता तुम्ही हे असं करून. नंतर याला पण असं पूर्ण म्हणजे हे अशी लावल्याच्यानं माहिती आहे काय सर्व केसांना अशी मेहंदी लावल्या जाते. ही पार्लरची पद्धत, हे पार्लर केलं होतं ना म्हणून. तर हे अशी लावायची मग आणि मग आता हे अशी करायची. हे तिसरी लाट अशी हे झाली आपली अशी लावून मेहंदी एवढी. हे पाहिजे म्हणून त्याला मेहंदी अशी लावून द्यायची. म्हणजे ते कशी चिकट असते ना, तर बरोबर चिकटून राहते अशी. याला ग्लोव्ज घ्यायचे पण मी ग्लोव्ज नाही घेतले, कारण मला ते ग्लोव्ज घालून ते जमतच नाही व्यवस्थित, ते ग्लोव्ज निघते. मग ही लट घेऊन घ्यायची अशी अशी लट घेतली, त्याला पण पूर्ण अशी मेहंदी अशी लावून घ्यायची. पुरेपूर लागली पाहिजे असं पाहायचं इकडून. एक एक लट घेतल्यावर अशी पूर्ण अशी मस्तपैकी लागते ते. मग हे असं करून सकाळीच बसल्या म्हणजे ताई मेहंदी लावाले. मग हे असं करायचं पर्यंत झालं. तर हे लट घ्यायची. माझे केस छोटे आहे, मोठे केसवाले ना जरा अशी जास्त मेहंदी लागते. मी अर्धच पाकीट घेतलं, म्हणजे अर्ध्या पाकीटमध्ये माझे केस होतात, छोटे छोटे आहे ना. आता ते वाढले, याच्यापेक्षा कमी लागत होती, आता जरा जास्त पाहिजे. एक छोटीशी कढई घेतली होती मी जरम याची लोखंडी पातेलं. आणि मग हे असं करून याला पण अशी अशी लावायची, म्हणजे हे जेणेकरून हे सुटलाच नाही पाहिजे जोडा. आता काय राहिलं आपलं, हे मागचं दिसत नाही आहे. आता कोणी लावून दिल्यापेक्षा आपलं घरच्या घरी बरं आहे उपाय हा. राहिले हे केस. हे पण असेच करायचे, असे असे.
दुसऱ्या ट्राय करून करून दाखवा आहे की नाही. पाहिजे हे केसांना, तेव्हाच हे असे व्यवस्थित राहील. असं मेहंदी दोन ते तीन तास ठेवावं लागते डोक्याला, तेव्हा कुठे याचा कलर तो बसते. आणि आता हे लागली माझी एवढे. आता हे असं जी मेहंदी लावतात ना त्यांनी बघा, म्हणजे मग तुम्हाला मेहंदी अशी लावता येईल पार्लरमध्ये गेल्यापेक्षा घरीच नॅचरल मेहंदी. ते नाही लावायची कोणती, म्हणजे ते निघाला ना केमिकलच्या, खूप बेकार. शेवटची. आपल्याजवळ कोणी लावायला नाही, पूर्ण केसांना ती लागली पाहिजे अशी लावायची. माझे केस हे पूर्ण असे भिजले, दिसते तुम्हाला. हे लावायची अशी. ओके, हा झाली ना, अशीच लावायची मेहंदी. ते जी लावता ना तुम्ही विकृती, तर त्यांना केस जास्त पांढरे होते माहिती आहे का. मी लावत होती पहिले ते विकृती मेहंदी. मी लावायला आणली की माझ्या पोरगं कसं मी काय लावून राहिले म्हणून पाहते ना, तेच लावायला पाय, त्याने लावली. त्याच्या समोरचं केस हे जे आहे ना पुरे पांढरे झाले त्यानं. आणि आता म्हणून विकृती लावलीच नाही पाहिजे, हेच लावायची मेहंदी छान आहे. हे आता असे हात लाल झाले, पण काही नाही होत लाल झाले, अशी झाली लाल हात. अशी हे पूर्ण लावून घ्यायची मेहंदी. इथं आरसा आहे, मोबाईलमध्येच नाही बघत आहे मी. हे बघा, याला निघते काय, याला काही लावाय नाही लागलं डोक्याला, असं हे मस्त असं फिट्ट बसलं. आणि हे चांगलं तीन तास अशी वाहू द्यायची, नाही तर ते रंगणार नाही व्यवस्थित. काहीच नाही टाकलं मी त्याच्यात, फक्त पत्ती टाकली, चहापत्ती, चहापत्ती टाकली. आणि एक संत्र्याचं शिल्क होतं घरी, मिक्सरमधून काढलं आणि ते.
तर चमक येते ना संत्र्याची छिलका ना केसाले, म्हणून ते टाकलं. तर अशी लावत जा मग तुम्ही मेहंदी. कशी वाटली आपली मेहंदी लावून? गेले काय मेहंदी लावले? मेहंदी दाखवल्याबरोबर सराच्या सरे. आताच नका लावू तुम्ही, पहिले माझी मेहंदी पहा मग लावजा. आता जा भिडण लावायला आता ताईनं अशी अशी सांगितली मेहंदी लावायची आणि चला आपण लावून घेऊ. असं तसं काही करू नका, पहिले पाहून घ्या, नाही तर कोणती लावा काय लावा समजून नाही तुम्हाला. तर मी लावली हे, मी पाकिट फेकलं खाली याच्या मी वरच्या मजल्यावर आहे ना, खाली फेकलं हे पाकिट फेकलं कुठं. तर तुम्ही अशीच मेहंदी लावत जा आता. काय विकृती बंद करा आणि हे एक पाकिट घेऊन यायचं. गणपती नावाची मेहंदी बी हे वीस रुपयाचं पाकिट भेटते, दहा रुपयाचं भेटते तुमच्या याच्यानुसार. आणि ते भिजत ठेवायचं रात्रभर. अशा कढईत एक कढई घेऊन या, शंभर रुपयाची, सत्तर ऐंशी रुपयाची भेटू शकते वाटते. आणि त्याच्यात हे असं माझ्यासारखं करायचं. आता हे तीन घंटे ठेवायचे. मी आता हात धुतो. बघा मी काहीच नाही टाकलं होतं त्याच्यात. चल मग माहिती द्यायला लागते सरले आज लवकर. काहीच नाही टाकलं होतं तरी बा हात पा माझे किती लाल झाले. काहीच नाही ना निंबू टाकलं ना काही, काहीच नाही, फक्त पत्ती टाकली होती, चहापत्ती. तुम्ही पण चहापत्तीच टाक जा जसं कराल तर. कसे लाल लाल झाले. आता हे तीन घंटे ठेवलं म्हणजे एकदम मस्त केस होऊन जाते आणि असे मस्त शायनिंग गिनिंग मारते असे केस मस्त असे. पा किती व्यवस्थित लागले हे पा. दिसते का कुठेतरी केस सुटलेला? दिसते कुठं सुटलं नाही केस, है ना? मागून घेऊन बघू शकता तुम्ही हे इकडून. चला मग बाय.